महाराष्ट्रातील देवींच्या साडेतीन शक्तिपीठांपैकी एक मूळ व जागृत पीठ असलेल्या माहूरगड येथील श्री रेणुका देवी राज्यभरातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आहे. गडावर नवरात्र उत्सवानिमित्ताने श्री रेणुका मातेच्या चरणी सेवा अर्पण करण्यासाठी भाविक येत असतात. असाच एक संकल्प संस्कार भारती केंद्राच्या वतीने श्री रेणुका मातेच्या चरणी पहिल्या माळेला घटस्थापनेच्या रांगोळीने भाविकांचे लक्ष वेधले.
जय रामा जय भवानी कृपाळुवंत परशुरामाची मात, आरती ओ वाळू मन भावे ओ वाळू मूळ माया रेणुके, आनंदी जय देवी जय देवी. चतुर्शृंगी डोंगर वरुणी सत्यानंदा तो, वरुणी सत्यानंदा तो, त्रिगुण तिन्ही ताळ महा तिन्ही ताळाईच्या चरणी खेळतो, चंडमुंड मर्दून महिषा सूर्वदया जातो, महिषा सूर्वदया जातो, घालून पाया स्थळी घालून चरणास्थळी केला आपला रहिवाशी, आनंदी जय देवी.
तर नवरात्रीच्या दुसऱ्या माळेला जी ट्वेंटी परिषदेची सुंदर रांगोळीची सेवा अर्पण करण्यात आली.
ऐगिरिनन्दिनि नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि नन्दनुते गिरिवरविन्ध्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवति हेशिति कण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते। सुरवरवर्षिणि दुर्धरधर्षिणि दुर्मुखमर्षिणि हर्षरते त्रिभुवनपोषिणि शङ्करतोषिणि कल्मषमोषिणि घोषरते धनुजनिरोषिणि दितिसुतरोषिणि दुर्मदशोषिणि सिन्धुसुते जय जय हे।
तसेच सतरा ऑक्टोबर रोजी नवरात्रीची तिसरी माळ असल्याने चंद्रयान तीनची सुंदर रांगोळीची सेवा अर्पण करण्यात आली.
सरजमी का परचम लहरा दो.
श्री आई रेणुका नवरात्रीत नऊ दिवस सेवा अर्पण करण्यात येणार असल्याचे संस्कार भारतीचे सदस्य शीतल केदार यांनी विदर्भ न्यूजच्या प्रतिनिधीजवळ व्यक्त केले. ही रांगोळी काढण्यासाठी शीतल केदार व स्वाती आडे, प्रिया कान्हव, सोनाली झाबरे, शीतल शिंदे यांनी परिश्रम घेतले.
सर्वप्रथम संस्कार भारती माहूरगड त- समितीतर्फे सर्व भाविकांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गेल्या नऊ वर्षापासून संस्कार भारती माहूर समिती माहूरगडामध्ये कार्यरत आहे आणि विविध सेवा प्रदान करत आहे.
दरवर्षी आम्ही वेगवेगळ्या थीम ठरवतो आणि यावर्षी या वर्षात घडलेल्या नवीन नवीन घडामोडी ह्या विषयावर आम्ही थीम ठरवलेली आहे.
जसे की जी ट्वेंटी, चांद्रयान थ्री आणि राष्ट्रीय शिक्षण धोरणावर आम्ही रांगोळी काढण्याचा प्रयत्न करत आहोत.
या सर्व गोष्टी करण्यासाठी आमच्या घरच्या मंडळींचाही आम्हाला भरपूर सपोर्ट असतो. तसेच मंदिर संस्थानांचाही भरपूर सहकार्य लाभतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
संजय घोगरे, विदर्भ न्यूज, माहूर.